नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार सव्वीस या वर्षाचं वार्षिक राशी भविष्य पाहणार आहोत. यात आपण करिअर, व्यवसाय, आर्थिक, धन, प्रेम व परिवार, आरोग्य, शुभ रंग, शुभ अंक आणि उपाय या प्रत्येक विभागाबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. तर हा video संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब अजूनपर्यंत केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मंडळी, उशीर न करता जाणून घेऊया दोन हजार सव्वीस या वर्षीचं वार्षिक राशी भविष्य. आणि रास आहे कुंभ. दोन हजार सव्वीस हे वर्ष कुंभ राशीसाठी नवकल्पनांचे, नवीन संधीचे आणि प्रगतीचे आहे. तुमच्या अद्भुत कल्पनाशक्ती, वेगळ्या विचारसरणी आणि तंत्रज्ञानाकडे असलेल्या ओढीमुळे या वर्षी तुम्ही करिअरमध्ये मोठी चमक दाखवू शकता. वर्षाच्या सुरुवातीला काही मोठे प्रोजेक्ट किंवा महत्त्वाच्या जबाबदाऱ्या मिळतील. तुमची बुद्धिमत्ता आणि अनोखा दृष्टिकोन वरिष्ठांना प्रभावित करेल. I T, research, design, science, networking, social media, consultancy आणि इलेक्ट्रॉनिक क्षेत्रात असणाऱ्यांना अपार यश मिळणार आहे. मध्यम काळात कामात काही ताण येऊ शकतो, कारण वेळेच्या व्यवस्थापनात थोडी झुंज द्यावी लागणार आहे. मात्र योग्य नियोजनाने तुम्ही सर्व सांभाळाल. वर्षाच्या उत्तरार्धात प्रगती, प्रतिष्ठित पद, अधिक अधिकार किंवा परदेशी प्रशिक्षणाची शक्यता आहे. नोकरी बदलू इच्छिणाऱ्यांनी वर्षाच्या शेवटी केलेला बदल फार लाभदायक ठरणार आहे. एकूणच करिअरमध्ये प्रगती, नवे अनुभव आणि मोठे यश हे वर्ष तुम्हाला देणार आहे. कुंभ राशीचे व्यावसायिक दोन हजार सव्वीसमध्ये अनेक नवीन कल्पना साकार करू शकतील. वर्षाची सुरुवात नव्या रणनीती, डिजिटल विस्तार, ऑनलाईन मार्केटिंग आणि आधुनिक पद्धतीच्या अवलंबनातून उत्तम होईल. तुमच्या बौद्धिक क्षमतेमुळे तुम्ही तंत्रज्ञान आधारित व्यवसाय, ई कॉमर्स, डिजिटल सोल्युशन्स, शिक्षण, health, cyber security, event management किंवा कन्सल्टन्सी क्षेत्रात चांगली प्रगती करणार आहात. मधल्या काळात स्पर्धेमुळे काही दबाव येईल, पण तुमचे अनोखे आयडिया आणि विश्लेषण कौशल्य तुम्हाला पुन्हा वर आणणार आहेत. भागीदारीत पारदर्शकता ठेवल्यास मोठा फायदा होईल. निधी व्यवस्थापन आणि गुंतवणूक याबाबत योग्य सल्ला घेणे आवश्यक राहणार आहे. वर्षाच्या शेवटी तुमच्या व्यवसायाचा विस्तार, नवीन शाखा, परदेशी क्लायंट किंवा मोठा करार मिळण्याची शक्यता आहे. नवीन उत्पादने किंवा सेवा लॉन्च करणेही फायदेशीर ठरणार आहे. दोन हजार सव्वीस हे वर्ष कुंभ राशीसाठी आर्थिकदृष्ट्या बराच चांगला आहे, परंतु काही काळजी आवश्यक असणार असेल. वर्षाच्या सुरुवातीला उत्पन्नाचे स्रोत वाढतील. साईड प्रोजेक्ट, फ्रीलान्स काम, बोनस किंवा इन्सेंटिव्ह मिळू शकतात, परंतु अचानक खर्चही वाढू शकतात. विशेषतः इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, प्रवास आणि घरातील बदलांवर तुमचा खर्च होऊ शकतो. गुंतवणुकीत स्मार्ट निर्णय घेतल्यास वर्षभरात चांगला परतावा आपल्याला मिळणार आहे. म्युच्युअल फंड, स्टार्टअप गुंतवणूक, टेक सेक्टर किंवा एस आय पी उत्तम फायदेशीर ठरणार आहेत. मधल्या काळात कदाचित पैशांचा अडकलेला प्रवाह सुटेल. कर्ज घेण्यापूर्वी सावधगिरी आवश्यक आहे.
वर्षाच्या शेवटी आर्थिक स्थिरता मोठ्या प्रमाणात वाढेल. एखादी मोठी खरेदी, जमीन, घर किंवा वाहन होण्याची शक्यता आहे. एकूणच काळजीपूर्वक नियोजन केल्यास आर्थिक वर्ष अत्यंत सकारात्मक राहणार आहे. कुंभ राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष भावनिकदृष्ट्या समृद्ध, प्रेमळ आणि समजूतदार नात्यांचे राहणार आहे. तुम्ही मनमोकळे पण कधीकधी भावनिकदृष्ट्या दुरावलेले वाटू शकता. यावर्षी तुमचे व्यक्तिमत्व आणखी आकर्षक दिसेल आणि या त्यामुळे प्रेमसंबंधामध्ये चांगली वाढ होणार आहे. अविवाहितांना एखाद्या खास व्यक्तीची ओळख होण्याची जोरदार शक्यता आहे. विशेषतः ऑनलाईन किंवा मित्रवर्तुळातून ही ओळख होणार आहे. विवाहितांच्या नात्यात सहकार्य, संवाद आणि जिव्हाळा वाढेल. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. वर्षाच्या मध्यात काही गैरसमज संभव आहेत, पण पारदर्शक संवादाने ते सहज निकाली निघतील. पालकांची आणि मुलांची काळजी घ्यावी लागणार आहे. घरात शुभ कार्य, प्रवास किंवा नवीन सदस्य आगमनाची शक्यता आहे. वर्षाच्या शेवटी तुम्हाला भावनिक समाधान आणि नात्यांमध्ये स्थिरता मिळणार आहे. आरोग्य वर्षभर चांगले राहील, पण ताणतणाव आणि मानसिक थकवा यावर नियंत्रण ठेवणे आवश्यक राहणार आहे. कुंभ राशीचे लोक कधीकधी मानसिक विचारांमध्ये हरवून जातात, ज्यामुळे झोपेची समस्या किंवा नकारात्मक विचार वाढू शकतात. दोन हजार सव्वीसमध्ये तुम्ही मानसिक आरोग्याकडे विशेष लक्ष देणे गरजेचे ठरणार आहे. योग, ध्यान आणि नियमित चालणे अत्यंत उपयुक्त तुम्हाला ठरणार आहे. स्क्रीन टाईम कमी करावा लागणार आहे, विशेषतः रात्रीच्या वेळेला. मधल्या काळात ऊर्जा तुमची वाढणार आहे आणि फिटनेस तुमचे सुधारणार आहे. वर्षाच्या शेवटी आरोग्य उत्तम राहील. नवीन व्यायाम पद्धती किंवा आहार योजना अवलंबल्यास मोठा फायदा होणार आहे. एकूणच संतुलित जीवनशैली ठेवल्यास आरोग्य यावर्षी उत्तम राहणार आहे. शुभ रंग आहे निळसर हिरवा, जांभळा आणि चंदेरी आणि शुभ अंक आहे सात, अकरा आणि बावीस. उपाय आहे दर गुरुवारी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे एकशे आठ वेळा जप जरूर करावा. गरजूंना पुस्तके, पेन किंवा शिक्षण सामग्री यांचे विद्यार्थ्यांना दान करावे. पाणी आणि वृक्ष संवर्धनाचे काम करावे. कुंभ राशीसाठी हे अत्यंत शुभ राहणार आहे. नकारात्मक विचार दूर करण्यासाठी ध्यान किंवा मेडिटेशन अवलंबावे लागणार आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला हा video आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.